जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र व जिजाऊ संघटना ओझर्ली यांच्या वतीने नेत्र तपासणी व जनरल आरोग्य तपासणी शिबिर नुकतेच संपन्न झाले. या शिबिरातून 161 लोकांची तपासणी करून 95 लोकांना मोफतपणे चष्मा देण्यात आला आणि 32 लोकांची लवकरच मोतीबिंदू शस्त्रक्रिया भगवान महादेव सांबरे या हॉस्पिटल झडपोलीमध्ये करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिजाऊ संघटना शाखा अध्यक्ष सुनील कांबरे, किरण फिरगाने, बाळाराम फिरगाने, समाजसेवक आणि जिजाऊ कल्याण ग्रामीण प्रमुख महेंद्र अंभोरे, महिला आघाडीच्या गोविली विभाग प्रमुख नम्रता ठाकरे, अण्णा हिंदोले, जागृती गायकर यांनी विशेष मेहनत घेऊन सदर शिबिर यशस्वी केले. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.